पाचलेगावच्या दर्शनाला चला तुम्ही पण आमच्यासोबत. महादेव प्रसन्न होतात तिथले आणि खूप धार्मिक स्थळ आहे. चला मग तुम्ही आमच्यासोबत पहा. आता बसलोय गाडीमध्ये आणि निघालो दर्शनाला. सकाळची वेळ आहे. निघालो. हे पोचलो आम्ही, आत्ताच उतरलो आणि चाललो दर्शनाला. आज गर्दी नाही, काही नाही. सोमवारी खूप गर्दी असते.
काय
काय पावतील पावतील द्यायचं काय बरोबर द्यायला काय द्यायचं की
जायचं नाही येत. थांबा, राहू द्या आता शांत.
विसरलो असतो पैसे आणायचे की.
मामी आहेत ना संग.
काय मूर्ख ते परत.
पाकिट आणले का? हा मग राहू द्या, मी देतो ना त्यांना.
नाही,
तुम्ही असल्यावर काय गरज आहे मला.
आपण कुठं माझ्याजवळच घेतले पैसे.
मस्त झालंय मंदिर. मग आम्ही 8-9 वर्ष झालं असं येऊन येतो बरोबर.
खूप मोठं दत्ताचं मंदिर झाले, कसलं भारी दिसायलो. कार्यक्रम हे छान व्हायले तिथे, मोठे मोठे कार्यक्रम व्हायले मस्त. मंदिरात आलो आता आणि मस्त फुलवातीचा झुरगा आणलेला आहे. ते मी आणि आमच्या सासूबाई लावत आहोत, कारण मंदिरामध्ये जास्त लावू देत नाहीत, बाहेरच लावावं लागते. आतमध्ये नसतं मंदिरात दिवा लावण्याची परमिशन, त्यामुळे बाहेरच लावला. आणि अगरबत्ती पण इथंच ओवाळतीये आणि इथं ठेवतीये.
कुठं प्लॉट घेतले?
निघालो घरी आम्ही.
हां हां.
पाऊस छान.
राधाकृष्ण तिकडं ना?
हा,
हां हो.
त्याचं काय प्लॉट
मला आणणार महादेवाला काहीतरी असतं. वारले. हा, ते वारले.
ते पलीकडे ना आपलं हे.
हो ना, पलीकड. हो, परळीला येत होते.
हे.
ते परळीला येत होते हे आमच्या घरी रे. हो.